महानगरपालिका नगरपालिका कामगार कर्मचारी संघटना फेडरेशनचा राज्यव्यापी मेळावा पिंपरी इथं आयोजित करण्यात आला होता. महानगरपालिका नगरपालिका कामगार कर्मचारी संघटना फेडरेशनचे अध्यक्ष बबनराव झिंजुर्डे, शशांक रावसाहेब, मोहन तिवारी, भटसाहेब, अशोक जाधव, गणेशराव शेंगे, गौतम खरात या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार पिंपरी चिंचवड महानगरपालिका सेवक सहकारी पतसंस्था कार्यालयात राज्यातील महानगरपालिका नगरपालिका पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये महाराष्ट्रातील नगरपालिकेच्या आणि महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या हिताचे निर्णय घेण्यात आले. यामध्ये प्रामुख्याने महाराष्ट्रातील महानगरपालिका नगरपालिका कर्मचाऱ्यांचं वेतन महिन्याच्या 1 तारखेला अदा करावं, तसंच महानगरपालिकेतील कंत्राटी रोजंदारी मानधनावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना त्वरित सेवेत कायम करावं, महाराष्ट्रातील सर्व महानगरपालिका नगरपालिकेतील कर्मचाऱ्यांना मेडिकल कॅशलेस विमा लागू करावा, आकृतीबंधामध्ये विविध संवर्गातील पदं वाढवून मिळावीत, अशा अनेक कर्मचाऱ्यांच्या हिताचे निर्णय बैठकीमध्ये घेण्यात आले. तसंच सरकारला एक इशारा म्हणून पिंपरी चिंचवड कामगार भवन इथं दिनांक 24 ऑगस्ट रोजी कामगार मेळावा घेण्याचं बैठकीमध्ये एकमतानं निश्चित करण्यात आलं. मेळाव्यातील कर्मचाऱ्यांच्या मागण्या सरकारनं मान्य न केल्यास आझाद मैदान मुंबई इथं राज्यातील महानगरपालिका नगरपालिकेचे मोठं आंदोलन घेण्यात येईल, अशी माहिती महाराष्ट्र राज्य फेडरेशनचे उपाध्यक्ष महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियन अध्यक्ष कामगार नेते बापूसाहेब सदाफुले, प्रमुख मार्गदर्शक इक्बाल तडकल यांनी दिली. यावेळी राज्यातील महानगरपालिका नगरपालिकेतील अध्यक्ष, कामगार नेते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.